चालतं. संध्याकाळचं बघा टायमिंग झालाय, अंधार पडलाय, दिवस मावळा कडाक्याचं आहे का नाही? एकदम संध्याकाळचं वातावरण कसं काय झालंय, मस्त झालंय का नाही? मस्त वातावरण झालंय. तर बघत काय चाललंय ती असं मस्त सारावलंय बरं का तिने. कुत्र्याचं दूध काय ठेवलंय, कुठे गेलं काय माहित, मोती गेलं फिरायला, सोडलं ना त्याला मोकळं आता. मग काय तर त्याला सोडलं मोकळं.
त्याला नको.
टरपर कम टाकली नाही ती ही ठुलती इथं.
आता शेंगा सोलले ते ना सकाळच्या ठेवले सोलून.
बर. हो, पण केअर बॅग मध्ये भरून ठेवायची.
सकाळची तयारी आताच लागती करायला.
होय का?
सकाळ उपासाला नको शेंगदाणा, परत कधी बसायचं सोलत? तुम्ही तर सोलताय का?
आता ताई साहेबांनी सांगितलं त्या का त्याचं का हे पेपर टाकून ते पेपरच टाकला तिच्या वही टोपल्यात.
खायचा पेपर आहे.
पण त्याचं शाई लागते अगं भाकरीला.
चपातीला लागते, भाकरीला नाही लागत.
पण ती टाकायचीच ना ना कागद.
काय कुठला कागद टाकायचा?
कोरा कागद टाकायचा.
कोरा कागदच नाही तर.
व्हायचा ह्याचा बघायचा.
वयला बी असते की शाईचं का आता बिना शाईचं आहे.
हा कोरा व्हायचा टाकायचा. हा तसं टाकते ती का?
वयला पण रेष असते तेच ना त्याला.
हे नाही बाय, तुझं तोंड लागत मी राहून दे, नको माझ्याशी बकबक करू. माणूस गेलं सांगाय मग त्याला निती टांगायल तू.
तुम्हाला गार लागत नाही?
नाही उकाडतो या हाय का मला जार्किंग आहे का? तू आपली टमटमीत राहिली या.
मला लागतं बाया गार.
हम्म.
मला नाही गार सहन होत. आपण त्यामुळे घालतो जर्किंग कधी बी.
होय.
हो, कधी बी किती नावं ठेवले तर आपण नाही जर्किंग काढत. आपल्याला नाही गारटा सहन होत बाबा.
आणि तुला कोण नाव उठवायचंय ग?
म्हणते ती की सारखी गिरी जर्किंग वर असते.
हा
म्हणते ती काय काय माणसं, तुम्हाला काय माहिती? मस्त म्हणते जर्किंग वर असते सारखी.
म्हणणाऱ्याच्या तोंडात पेढा पडून दे.
मग तीच का, त्यांना काय माहित मला लय गार लागतं ती.
बरं असून ते विषय आलं काय, तू कालवण काय केलं याच?
कालवण.
बघ घ्या मला दाखव की भाजी काय बनवली.
कालवण.
लगा.
कारल्याचं.
कारलं?
कारल्याचं लोणचं.
आणि कुणाला मारलं मग?
तुम्हाला.
आम्हालाच कारल्याने मारलं का? नाही नाही, बरं आहे आपलं.
आता आणलं ती कारली म्हणल्यावर करायच पाहिजे कालवण.
आता कारलं मुरलं दुसऱ्या दिवशी खाय चांगलं लागतं. उद्या हे माझा उपास बघा, हिने मुद्दाम केलंय कारलाच.
उद्या आहे की संध्याकाळ?
खरं तुम्हाला सांगतो, हिने मुद्दाम केलंय या.
उद्या संध्याकाळ कालवणच करायचं नाही, कारल्याच खायचं.
कारण तिला माहितीये कारभाराचा सोमवार असतो.
उद्या आहे की आता
मग कसं केलं पाहिजे, 2 दिवस आपल्याला गावल खायला कसं, त्यामुळे तिने आज केलं.
तुम्हाला काय नको म्हणलंय खायला.
आज काय माणूस खात नाही
हम्म.
असं आहे. हा
जा झोप आता बेडवर.
काय आली?
जेवण मी दुनियात
लय मोठा डोंगर केला इकडं तिकडं मग. हा अभ्यास केला का कधी?
बाळा.
काय आता अभ्यास करायचा, मोठं व्हायचं. हा नाहीतर पप्पा सारखं काय करशील? काय चाललंय कारभारिंग?
कमी का नाही.
काय करते या?
बाकी.
हा, मग बसा तिथं शांत.
अगं अगं, कमी का चाले.
हो.
बस झाला, अभ्यास करा बस.
बाहेरच्या घरात आता.
तुम्हाला आपण फिल्म स्टार बनवूया.
तो का आपलं मोती काय करतोय
नटी
हा.
बघ.
नटी हिरोईन होईल का स्वर आमची हिरोईन?
हो, मोती काय करतोय बघून आपलं जा.
चला मोती दूध प्याला का बघू.
मोती.
चल चल लवकर, कुठे गेला बघू.
पप्पा तिथे पेले.
चल की, दूध ठेवलंय की त्याला? नाही दूध पिला का? हे काय दूध इथं आहे हो? कुठे गेला?
मोते.
ए मोती you.
You you मोते.
त्याचं भागलंय मला वाटतंय अगं, त्याचं ड्रग फुगलाय. कसं फुगलाय? ड्रुक ड्रुक फुगलाय. कसा ड्रुक ड्रुक गेला खेळायला. सोडलंच नाही दिवसभरात त्याला, लय ताप देतो या.
तब देते म्हणा.
तुला
मग कुठं मग येते माझ्या.
तुला ताप देतो होय?
हो, मग कुठं मग?
किती खोटं बोलती लागा तू गे.
पप्पा, कुठं सगळं मला मग येते.
हा You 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 Moti गेला खाया तिकडे, काय खातो कोण नसतो.
मम्मीच you. You you. मोते.
चला या आपली घरात.
मोती.
ही दर लावून घे, ती येऊन पिऊन जाईल तपला ती, नाही मांजर पिल. राहून जरा उघडाच, मांजर येईल. राहून जरा उघडा, राहून दे, राहून दे, राहून दे.
अगं मम्मी, मग ते मग.
काय मग कारभारीन, आता आज पापड करा घेताय काय तळायला?
हो.
लाग का?
तोंडी लावायला नको ते पप.
तोंडी आता कसं काय करायचं तोंडी?
चव येते वा.
बरं, आपल्या मसाला कधी बनवायचा?
मसाला बनवायचा उद्याच आता.
आता घाटी मसाला बनवला.
आता मालवणी बनवायचं.
हा, कधी बनवायचा मालवणी?
मला गाठी संपला की आता उद्याच पॅकिंग संपलाच.
हा, किती थोडा केलता उगाच आपण दोन किती 2-3 किलो, पण ती कमी पडला.
आणखीन बनवायचं.
आज बनवा, उद्या बनवा लागेल.
बनवायचं आता काय करायचं.
मसाल्याला जोर द्यायचा. कोणाला मसाला पाहिजे असेल तर मिळतो मसाला. आज बघा बऱ्याच त्यांचं मसाला आणि पापडाची पॅकिंग झालेली आहे का नाही?
हा.
उद्या त्यांची जाईल.
हा, उद्या पार्सल येईल त्यांचं, उद्या उद्या होईल. कुरिअर होईल त्यांचं.
तर उद्या बँकेत मालवणी मसाला घ्यायचा आहे करायला.
हा, सांडगं पाहिजे तर सांडगे पण आहेत आपल्याकडं.
परत घाटी मसाला आणखीन घ्यायचा आहे. सांडगं, हो, महत्वाचं सांडगं आहेत.
सांडगं आहेत, पापड आहेत. आता शाबूचे पापड बनवायला घ्यायचे.
कधी?
2-4 दिवसानं घ्यायचं, ऊन पडतंय ना.
होय.
ऊन लागतं त्याला. परत तर ऊनच आहे की आता रथसप्तमी झाल्यावर.
हो, रप सप्तमी झाली की आता ऊनच आहे की. नाही नाही, उपवास कधी इथं?
रथसप्तमीलाच उपास असतो तो.
किती दिवस टायमिंग आहे?
आज 8-10 दिवसांनी चालू होत.
8 दिवसांनी राव मग आपल्याला शाबूत पापड करायला घ्यावं लागला.
तेच ना, 2-3 दिवस बघायचं ऊन काय म्हणतंय त्याच्यावर करायचं.
हा, मग टाकतील ऑर्डर पटा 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 येतो ॲड्रेस आहे का नाही?
मग काय.
मग आपलं कुरडई चालू करायची नंतर आणखीन.
हो, कुरडई बी करायची.
हा, सगळं तुम्हाला मिळेल, रीतसर मिळेल, काळजी करू नका. आणि सांभाळून महत्वाचं म्हणजे आम्हाला सांभाळून घेता हेच लय महत्वाचं आहे.
व्यवस्थित घरपोच.
तुमचा आशीर्वाद आहे का नाही ग?
हा.
लवकर उरक भाकरी. आणि काय करायचं माहिती आहे का? माझा उपवास बघूनच कालवण करून ठेवायचं.
हो, कारल्याच.
हा.
काय बोलती कारल्याचं कसं बोलती?
मला लय आवडतं कारलं.
बरं, आपला लसूण किती शिल्लक आहे की
लसूण आहे अर्धा किलो आणायचा लसूण.
नाही नाही, अर्धा किलो म्हणजे मी आणलेला पावशेर.
पहिला
ते त्यांच्यात नाही, त्यांच्यात पावशेर आणलेला आणि पहिला किती शिल्लक आपला?
आता पावशेर, पावशेर, अर्धा पावशेर असं.
आणावं लागेल लसूण लागा.
आणायचा.
काल लागतोय आपल्या ह्याला लागतोय, सांडग्याला लागेल.
सांडग्याला लागतो, कालवणाला लागतो, सांडग घालायचं ते अजून.
कोणाची गाडी आहे ती?
दुधाची गाडी.
तुझी गाडी आहे ती. बघा, आमचं दुधाची डेअरी ती बरं का. हो का, आहे का महाराज? राम राम. घेतलंय झूम करून तुम्हाला, घेतलं घेतलं. हा, नवरी एखादी असली तर बघा बरं का, लगीन करायचं त्यांचं. लय लांबून घेतलं बरं का, पण लांबून घेतलं तुम्हाला. दिसतंय दिसतंय, बॅटरीमध्ये दिसलं ते. काय बॅटरी हातात लगेच बॅटरीमध्ये दिसलं माणूस पुढचं. असं आहे बघा, संध्याकाळी टायमिंग झाला. डेअरी येते ना आमच्या, डेअरी ती हे का ना स्वरा ग? अगो भैया, कसं काय करायचं स्वरा तुझं आता? ग बाया, झोपली होय? जेवली का? आणि तुम्ही बेडवर कसं काय झोपलाय माझ्या बेडवर?
नाही माहिती.
तुझं आहे होय. होय मोती, अगो दूध you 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 हो गो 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 मोती, दूध हो दूध इथे. You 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 you, चल इकडे ये. हो ताण तुला या मांजर पिल बाबा ये. कशाच हाय मोती मोती, अरे मोती. एका ताई साहेबाची कमेंट लय भारी आली ती, दादा बिनदास व्हिडिओ काढ, काय भीतोय तू? आणि तसंच होतंय. काय होतंय माहितीये का, माझ्या मनात भीती निर्माण होती, कशामुळेच काय कळत नाही का नाही. पहिल्यासारखे व्हिडिओज काढू वाटत नाही तुम्हाला. नाही लय व्हिडिओ टाकला हो. एक काय व्हिडिओ रोज एक व्हिडिओ, आज चार पाच चार पाच व्हिडिओ टाकेल रोजचं, एक नंबर ती बी.
मग काय
पण ती कुणी जादू टोना केलाय कोणाष्ट माझ्या मनावर, हीच काय कळना.
जादूटोणा नाही, माणसांनीच केलाय आपल्या, बाहेरची नसते ती, आपलीच असते ती.
होय का?
आपल्यालाच आपलं माहित असतं.
कार भरेल आमच्या लय त्यातलं माहिती आहे हो.
मग काय तर, बाहेरची लोक नसते ती कधी, घरातलीच आपली असते ती आपल्याला हे करणार.
हा
आपल्याच लोकांना माहित असतं कोणाच्या भिंती किती नाजूक आहे ते, दुसऱ्याला काय माहित असतं.
हा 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 म्हणजे आड बघूनच विहीर खांदा लागणार आहे.
हा,
हा, पाणी बघून ग, आड नाही. यायला आड कसा आला मधी.
आपलीच आपली असते ती पाय खेचणारी, जग नाही.
बरं जाऊन दे, करा ताट, चला जेवायला खाऊन देतो मग.
माणसं फक्त गरजेपुरता आपला वापर करते, गरज झाले की आपल्याला सोडून देते ती.
या संध्याकाळ स्पेशल जेवायला. तुझं झालं का तोंड चालू? झालं का तोंड चालू?
मग काय तर, सत्य आहे, खरं बोल.
काय करते तू ती?
मी पापड भाजते का?
बस नको, तळ तळ.
का तळाला नाही, मला भाजलेला खायचा आहे.
ते भाजलेलं सारखं काय खाऊ वाटेना तळलेलं.
मला तर दोन, कारण काय होतं माहिती आहे का, मला भाजलेलंच खावं वाटत नाही, तळलेलं एक नंबर लागतं.
बरं. हं.
तेलकट होत होतं बरं का, पण तळलेलं खावं वाटत होतं. बरं या जेवायला संध्याकाळ स्पेशल बघा. आता उडदाचं पापड भाजती ती, भाजती बरं का, तळत नाही.
हं.
मग आता मला मी लावतो तळाय तिला, मला दोन तीन.
तुम्हाला देते बाई तळून.
हां, तिला सुट्टी नाही तळल्याशिवाय. बघा कसं काय फुलतो या भाजून सुद्धा.
नुसतं भाजला आहे, तळला बी नाही. तळला फुलतो, तळला एवढा आहे ना तेवढाच होतो.
गॅस बंद केलाय का?
हो, तवा गरम आहे ना.
बंद केलाय गॅस होय.
नाही, थोडा आहे की. आता गरम तेल गरम चाललंय ना हे.
बरं जाऊन दे, व्हिडिओ लय मोठा होतोय बरं का. ह्या गोष्टीला
असं ते व्हिडिओ तर आलंच पाहिजे ते की व्हिडिओ टाकलंच पाहिजे ते, मोठा झाला तरी काय.
असं आहे का?
हा. त्यांचं लाईफ आपले जीवन काय आहे ते सांगितलंच पाहिजे ना.
बाय कारलं नाही, तेवढं खरं आहे. बिनधास्त व्हिडिओ काढायचं. रेशमाताई मला म्हणतात बिनधास्त दादा व्हिडिओ काढ, कोणाला भेटू या. आणि मी नाही कोणाला ताई भेटावं, खरंच भेट नाही. पण मनाव माझ्या कोणी कब्जा केलायच काय कळना, जादू टोना केलाय माझ्या.
नाही कोणी केला तुम्ही तुम्हाला मला. मग काय,
हे जादूटोना आपण ठेवून घेतोय लय दिवस तेव्हा, हे का नाही? बघा लय मोठा व्हिडिओ होतोय बरं का.
आपण काय बुद्ध आहे का?
पण तुम्हाला कार दाखवायचं म्हणलं कसं केलंय.
हा,
हे मी काय म्हणतोय, मला कर ताट चल.
काय? 2 मिनिटं थांबाल का? फक्त 2 मिनिटं.
बघा कसं पापड बसती हे का.